नमस्कार मित्रांनो, 2024 हे वर्ष कर्म, न्याय व अनुशासन या स्वामीग्रहाच्या प्रभावाखाली आहे, म्हणून याला शनी किंवा शनिवर्ष म्हणू शकता. शनिवर्षातील बहुतांश काळ कुंभ राशीमध्ये विराजमान असतील. सामाजिक बदल व मानवतावादीपणा यामुळे 2024 हे वर्ष वेगवेगळ्या राशींसाठी संधी आणि अडथळ्याचे मिश्रण असेल. काही राशींना शनीच्या ऊर्जेचा इतरांपेक्षा जास्त फायदा होईल. त्या राशींना सकारात्मक गुणांचा योग येईल. तसेच त्या राशींना खूप लाभ देखील मिळणार आहेत. असे या भाग्यवान राशी कोणत्या आहेत, चला तर मग आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात प्रथम रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ ही या वर्षातील खूप भाग्यवान राशी आहे, कारण शनी या राशीचा सहाय्यक आहे. वर्षातील बहुतेक काळ त्याचा स्वतःच्या राशीत असणार आहे. याचा अर्थ कुंभ राशीच्या शनीची मजबूत संबंध असेल, त्यामुळे आशावादी आणि विपुलता येईल. तसेच हे वर्ष वाढीचे, नाविन्यपूर्ण व सामाजिक प्रवाहाचे असणार आहेत. मित्रांनो, दुसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीला 2024 हे वर्ष चांगले जाणार आहे, कारण शनी मकर राशीचा अधिपती आहे. त्यामुळे त्यांच्यातील सुसंवाद पैलू असेल. मकर राशीला सिद्धीची भावना देखील असेल. मकर राशीला मौल्यवान धडे शिकायला मिळणार आहेत. हे वर्ष ओळखीचे, यशाचे, स्थिरतेचे असेल. तसेच या राशींसाठी हे वर्ष मेहनतीचे आणि समर्पणाचे देखील असणार आहे. मित्रांनो, तिसरी रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीला हे वर्ष अनुकूल राहील. शनी अनुकूल स्थितीत असणार आहे. मिथुन राशीकडे शिक्षण, संप्रेषण आणि नेटवर्किंगचे वर्ष असेल. तुम्ही नवीन माहिती, कल्पना व संपर्कांमध्ये प्रवेश करण्यास सक्षम असाल. तुमची उत्सुकता, सर्जनशीलता व अष्टपैलू वाढवणार आहेत. हे वर्ष शोध व नाविन्यपूर्ण असणार आहे. तुम्ही वेगवेगळ्या संधीचा प्रयोग देखील करणार आहात. मित्रांनो, चौथी आणि शेवटची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीला हे वर्ष सुखात जाणार आहे. सुसंवाद, समतोल व सहकार्याचे असणार आहेत. हे रास इतरांशी सकारात्मक संबंध प्रस्थापित करण्यास व टिकून ठेवण्यास अधिक सक्षम होणार आहेत. प्रणय, मोहकता, साहस यांचे वाढणार आहेत. सौंदर्य व आनंदाचे हे वर्ष तूळ राशीला जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन लेखांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.